शाबू न शिजवता एक वाटी साबुदाण्यापासून एवढे पापड मी बनवलेले आहेत. पापड अगदी कमी वेळेत छान आणि भरपूर सारे बनतात. पापड तळल्यानंतर चौपट फुलतो, तोंडात टाकताच विरघळतो. तसेच दाताला हे पापड चिकटत नाहीत किंवा खाताना मध्ये साबुदाणा कटकटीत लागत नाही. तळल्यानंतर हे पापड खुसखुशीत बनतात. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. परफेक्ट मेजरमेंटसहित रेसिपी सांगितलेली आहे.
नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे, त्यावरही क्लिक करायला विसरू नका. तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा.
हा एक वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा असावा. काही वेळा साबुदाणा खराब असतो, शाबू चांगली फुलत नाही किंवा पापड दातांना चिकटतात, पापड खराब बनतात. मी इथे डीमार्टमधून आणलेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणे असे पसरट एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचे, जेणेकरून शाबू व्यवस्थित भिजून फुलली पाहिजे. साबुदाणे एकदा हलक्या हाताने धुवून पाणी ओतून घेतले. पुन्हा शाबूच्या वर राहील असे पाणी टाकायचे. आता ही शाबू मी झाकून भिजवत ठेवत आहे. सकाळी मी शाबू भिजवलेली आहे. साधारण 7 ते 8 तासांनी मी ही शाबू आता बघते आहे. तुम्ही बघू शकता शाबू छान भिजलेली आहे, फुललेली आहे. ज्या वाटीने आपण शाबू घेतली त्याच वाटीने पाणी घ्यायचे आहे. कोणत्याही एका भांड्याचं, वाटीचं तुम्हाला हवे तसे मेजरमेंट ठेवायचं, पण याच प्रमाणाने पाणी घ्यायचं. मी या ठिकाणी 5 वाट्या पाणी घेत आहे. आता हे भांडे मी गॅसवर ठेवून पाणी उकळी येऊ देणार आहे. पाण्याला उकळी येतच आहे. भिजवलेली सगळी शाबू या उकळत्या पाण्यामध्ये टाकायची. चमच्याने व्यवस्थित हलवून शाबू पाण्यामध्ये मोकळी करून घ्यायची. गॅस बंद करायचा. मी चुकीचे भांडे घेतलेले आहे, थोडेसे मोठे भांडे हवे होते तर मी शाबू मोठ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून झाकून ठेवली. असे मोठ्या भांड्यात ठेवायचे म्हणजे शाबू फुलते. मी ही अशीच शाबू भांड्यामध्ये रात्रभर ठेवलेली होती. साधारण 7 ते 8 तास झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये शाबू चमच्याने घ्यायची. याची आता मिक्सरला बारीक पेस्ट करायची आहे. हे पहा, जसे आपण डोश्याला बॅटर बनवतो तसेच मिक्सरला फिरवून घ्यायचे. एक्स्ट्रा पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. अशी शाबू मिक्सरला लावायची आहे. थोडी थोडी करून सर्व शाबू बारीक पेस्ट करून घ्यायची. अख्खे शाबू शिल्लक राहू न देता बारीक पेस्ट आपल्याला बनवायची आहे. माझी सर्व शाबू मिक्सरला लावून झालेली आहे. असे हे शाबूचे पापड बनवण्यासाठी पीठ तयार झाले. चवीनुसार मीठ टाकायचे. हवे असेल तर जिरेसुद्धा तुम्ही या स्टेजला टाकू शकता. कोणाला उपवासाला जिरे चालतात, कोणाला नाही, ऑप्शनल आहेत. मी तर असेच ठेवत आहे. मीठ आता थोडे चाकून चेक करायचे. आवश्यकता वाटत असल्यास मीठ टाकायचे. चांगले एकजीव करून घ्यायचं.
पापड घालण्यासाठी मी इथे स्वच्छ प्लास्टिक घेतलेला आहे. पळीने हव्या त्या आकारात पसरवून घ्यायचे, जास्त पण पातळ पसरवायचे नाही. पातळ पापड उचलताना अवघड होतो, तर थोडे जाडसरच बॅटर पसरवायचं. थोड्या बॅटरमध्ये हवा असेल तर फूड कलरसुद्धा टाकू शकता. कलरचे तुम्ही साबुदाणे पापड करू शकता. असेही आपल्याकडे उपवासांवर उपवास असतात तेव्हा हे तळून खाऊ शकता. मी असे पापड एक दिवस फॅनखालीच पसरवलेले आहेत. संध्याकाळी पापड असे बाजू परतून पुन्हा रात्रभर फॅनखाली ठेवले, नंतर 2 दिवस उन्हाखाली ठेवले. 2 दिवसात छान पापड कडकडीत वाळून तयार. पांढरे शुभ्र ट्रान्सपरंट पापड झालेले आहेत. एकच वाटी साबुदाण्याचे पापड केवढे झालेले आहेत बघू शकता. पापड तळायला घेऊ. चांगले तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. पापड बघा फुलून चौपट होतो आहे. माझ्या चॅनलवर प्रथमच आला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सतत मिळत राहील. प्रत्येक पापड छान तळून फुलतो आहे. पापडची साईज बघू शकता. गॅरंटेड तुमचे हे शाबूचे पळी पापड छानच बनतात. पापड हाताने चुरला तर खुसखुशीत लागतो, तोंडात टाकताच विरघळतो आणि दातांना चिकटणे वगैरे असे प्रकार होत नाहीत किंवा शाबू कटकटीत लागतो असेही काही नाही. चला तर मंडळी, माझ्या पद्धतीने हे पळी पापड बनवून पहा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपले अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.